तुम्ही मला म्हटले टाइम संपला, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बापाला ऍडमिशन दिलं? जर माझी प्रोसेस. जयंत पाटील कोण आहे सीईटी सेलचे? जयंत पाटील माहिती का? काय काल काय बघितलं नाही का? काल डोळे फुटले होते का? नको दाखवू, दाखवू नको. काल बघितलंय ना? काल बघितलं आहे की नाही? शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
जय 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 भीम, जय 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 भीम.
नमस्कार, मी निखिल सुक्रे, navabharat तुमचं स्वागत आहे.
हे जाणं गरजेचं आहे आज, हे जाणं गरजेचं.
सध्या आपण पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहोत आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जे आहे ते मोर्चा काढण्यात आलेला आहे. खरं तर बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा मूलमंत्र दिलेला आहे आणि आता या विद्यार्थ्यांवरती शिकायचं, संघटित व्हायचं की संघर्ष करायचा अशा प्रकारचा एक प्रश्न उपस्थित झालाय. आपण काही गेल्या काही दिवसांमध्ये पाहिलं की पीएचडीच्या विद्यार्थ्यांची प्रोटेस्ट बघितली, त्यानंतर एमपीएससीच्या विद्यार्थ्यांची प्रोटेस्ट बघितली. आज सीईटी सेल मार्फत जो काही घोळ झालेला आहे त्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू आहे. काही महाविद्यालयांवरती विद्यार्थ्यांनी आरोप सुद्धा केलेले, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तुम्ही आंदोलन करत आहात आज, नेमका मुद्दा काय आहे, हे आंदोलन कशासाठी,
सर, आमच्यावरती जो अन्याय झालाय त्याची भरपाई शासनानं द्यावी. सीईटी सेल आणि कॉलेज आम्हाला जे फिरवतंय, इकडं जा तिकडं जा, हे तुम्ही करू नका. आम्ही पर्सेंटेजमध्ये आलेले विद्यार्थी आहे, तुम्ही आम्हाला मिसगाईड करू नका. आमचे डॉक्युमेंट्स आहे बघा, हे डॉक्युमेंट्स घेऊन हे विद्यार्थी इथे उभे आहेत.
कुठच्या कुठच्या कॉलेजच्या संदर्भात हा विषय झाला?
हे कुठलं कॉलेज आहे सर?
ज्ञानज्योती महाविद्यालय अ, सोयगाव.
मुंबई. हे
सोयगाव.
कुठचं कॉलेज?
ज्ञानज्योती महाविद्यालय सोयगाव, आव- अ, जिल्हा संभाजीनगर इथून आलेलं आहे. अ, इथं माझ्या मिसेसचं ॲडमिशन कन्फर्म झालं होतं, पण त्यांनी पैशाची मागणी केली, सव्वा लाख रुपये देशील तेव्हा तुमचं ॲडमिशन होईल म्हणून, इथं ॲडमिशन केलं जाणार नाही. आणि तिचा पहिल्या राऊंडला पण नंबर लागला, डॉक्युमेंटमध्ये तिला अ, ब- ही डिसमिस केले. नंतर मग अजून मग आम्ही तेच कॉलेज टाकले. तिसरा नंबर, तिसऱ्या राऊंडला पण तिचा नंबर तिथंच लागला, तरी पण त्यांनी तिला रिजेक्ट केले. म्हणजे डॉक्युमेंट तुमचं सगळं बरोबर आहे म्हणे. त्यांनी त्यांचं हे पण दिला फॉर्म भरायला, कॉलेजचा फॉर्म मी सगळं भरला आहे. हं, तर हे फॉर्म घेऊन आम्ही ते ॲडमिशन करायला गेलो होतो, त्यांनी आम्हाला रिजेक्ट केला. म्हणजे तो सव्वा लाख रुपये देशाल तेव्हा तुमचं ॲडमिशन होईल, नाही तर ॲडमिशन होणार नाही म्हणून.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला डोनेशन मागितले, डायरेक्ट ऍडमिशन मिळणार नाही असं.
हा, डोनेशन मागितलं डायरेक्ट. हा, सगळे डॉक्युमेंट माझ्याकडे आहे.
तुमचा काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही कुठून आलात?
अ, मा- मी वर्धेवरून आली. यशवंत कॉलेजला माझ्या मुलाचा नंबर लागला वंदन बोरकरचा, पण ते म्हणाले की कॅटेगरीतून सीटा खूप फुल झालेल्या आहे, तुम्हाला दीड लाख रुपये द्यावं लागेल ॲडमिशनसाठी.
डोनेशन डायरेक्ट मागितलं, यादीत नाव आलं होतं.
हा. हो, सिंगम सिंगम मॅडमनी दो दीड लाख रुपये मागितले की.
हो, पण ज्यावेळेस ज्यावेळेस आपण फॉर्म भरतो, सीईटी सेल मार्फत फॉर्म भरला जातो, तुम्ही एक्झाम दिल्यानंतर ना, त्यानंतर ना तुमच्या मुलाचं यादीत नाव आलं होतं, त्याचे काय डॉक्युमेंट आहेत आपल्याकडे?
हो, बॅग सोबत नाही आणलेली आहे, पण माझ्याकडे डॉक्युमेंट पूर्ण आहेत आणि सी ई टीमध्ये नंबर लागला, पण कॅटेगरीतून नाही आहे म्हणे. ओपनमधून जर तुम्हाला मॅनेजमेंट कोट्यातून ऍडमिशन देते म्हणे, पण तुम्हाला दीड लाख रुपये भरावं लागेल म्हणे. त्यामुळं मग मी इथं डी वाय पाटीलला ट्राय करायचा प्रयत्न केला पुण्याला, तिथं पण मला तिथं तर जास्त म्हणजे तिथं खूपच जास्त डोनेशन आहे, ते माझ्या परिस्थितीच्या बाहेर आहे. त्यामुळं माझा मुलगा खाली आहे आणि आता आजच्या सध्याच्या परिस्थितीत मी माझ्या मुलाच्या अंतर्गत आली. माझा मुलगा लॉचं नुकसान झाल्यामुळे डिप्रेशनच्या अवस्थेत आहे. अगर ह्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला नाही तर मी उग्र उपोषण करीन किंवा मी उच्च न्यायालयामध्ये केस.
बरोबर बरोबर उपोषण करू, न्यायालयामध्ये जाऊ अशा प्रकारचं यांनी सांगितलेलं आहे. परंतु ज्या दिव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता की विद्यार्थ्यांवरती अन्याय होतोय, सिंहगड लॉ कॉलेजमधील हा व्हिडिओ होता. दिव्या, तुझा व्हिडिओ व्हायरल झाला, तुझ्या ऍडमिशनच्या बाबतीत काय प्रकरण झालं होतं?
सेम सर, माझं मेरिटने तिथे नंबर लागला होता. माझा पहिला मेरिटने नंबर लागला होता doctor Babasaheb Ambedkar memorial college Dhule येथे. पण माझ्या युनिव्हर्सिटीमध्ये कोर्सेस चालू आहे म्हणून मला जवळ अ, विद्यालय पाहिजे होतं. सेकंड थर्डमध्ये पण लांब लांबच नंबर लागले, श्रीरामपूरला लागला होता. फोर्थ राऊंडमध्ये पण असंच झालं. सिंहगड कॉलेजचा मला मेल आला, त्यांनी आम्हाला बोलून घेतलं. मेरिटमध्ये नाव आले म्हणून त्यांनी आम्हाला बोलून घेतलं, आमचे नाव नंबर लिहून घेतले. आम्हाला बोलले पाच वाजता मेरिट लिस्ट लागेल. पाच वाजता मेरिट लिस्ट लागली नाही. त्यांचा मी श्रीरामपूरला चालले होते ॲडमिशन घ्यायला, त्यांचा मला फोन आला की तुझं ॲडमिशन इथं झालं. मी त्यांना विचारलं पण की सर मी अर्ध्या रस्त्यातून येते, नक्की माझं ॲडमिशन झालंय का? त्यांनी मला बोलवलं, माझे डॉक्युमेंट्स त्यांनी विचारले, घेतले. त्यांनी माझ्या कन्व्हर्जन लेटरमध्ये चूक काढली आणि मला ती बाई बोलली की दुसरी दुसरं कुठलं कॉलेज ॲडमिशन देत असेल तर बघ. मी तिला म्हटलं मॅम मी ही चूक सुधरवते, मला काय करायचं सांगा. सी ए टी सेलला मेल कर, लिहून दे. लिहून दिलं, मेल केला. सी ए टी सेल बोलली की आम्ही आक्षेप नाही घेतला, कॉलेज आक्षेप घेऊ शकतं जर फिजिकल डॉक्युमेंट्स काही चुकीचे आहेत. कन्व्हर्जन लेटर हे डॉक्युमेंट नाही आहे, मी फिजिकल डॉक्युमेंट सगळे बरोबर दिले होते. अं, त्याच्यानंतर त्यांनी मला मेल करायला सांगितलं, मी मेल केले तरी त्यांनी माझं ॲडमिशन केलं नाही. दोन वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत ते मला फिरवतच होते. शेवटी त्यांनी मला सांगितलं मेल बघतोय, चर्चा करतोय, तू बाहेर उभी राहा. मी बाहेर उभी राहिले, त्यांनी मला बोलवलं नाही म्हणून मी स्वतः आतमध्ये गेले. तो भंडारी मला म्हटला की अं, घरी जा म्हणे, तुझं ॲडमिशन नाही, ॲडमिशन फुल झाले. जे की माझी प्रोसेस तिथं चालू चालू आहे. तुम्ही मला बोलताय की ॲडमिशन फुल झाले, मग तुम्ही मला सांगायला पाहिजे की दुसरं कुणाला ॲडमिशन दिलं. दुसऱ्या दिवशी मी जेव्हा त्यांना विचारायला गेले त्यावेळेस ते मला साफ साफ म्हणतात, तुला जर एवढंच ॲडमिशन घ्यायचं तर डोनेशन भर. डोनेशन भर. मी का भरू? कोणी मला डोनेशन देऊन गेले जे की मी भरत बसू? आम्ही ऑलरेडीच पिळवणूक झालेली आहे आमचे. हा टॅक्स भरा, तो टॅक्स भरा, अमकं करा, तमकं करा, इथं जायचंय, अं, हे टोल द्या, दहा टोल द्या. ऑलरेडी आम्ही सरकारला भरपूर पैसे भरतोय, ज्याच्यात जो आमचा मूलभूत अधिकार आहे शिक्षणाचा, त्याच्यातून सुद्धा तुम्ही आम्हाला पैसे मागणार असाल तर आम्ही असं समजतो की हे शा- सरकार आमच्यासाठी नाहीये वाटतं. तुम्ही फक्त श्रीमंतांच्या पोरांचं भलं करताय का? जो नव्वद टक्के समाज आदिवासी आहे, शेतकरी आहे, त्यांनी काय करायचं? आम्ही डोनेशन देणार नाही, आमचं ॲडमिशन करून द्या, आमची नुकसाई नुकसान भरपाई करून द्या. आम्ही न्याय मागायला आलोय सरकारकडे, तो न्याय आम्हाला मिळाला पाहिजे.
पण आता आता ऍडमिशनची वेळ निघून गेलेली आहे, कॅप राऊंड कंप्लीट झालेले आहेत. आता तुमचं ऍडमिशन तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं एकंदरीत. आता ऍडमिशनचं काय, शिक्षणाचं काय या वर्षाच्या?
आमचं जे आत्ता वर्ष वाया झालंय ते महाराष्ट्र शासनाने त्याची भरपाई द्यावी. पाचवा राऊंड त्यांनी ओपन केला होता, आम्ही सगळ्यांनी पाचव्या राऊंडमध्ये फॉर्म भरले, पण एकाही कॉलेजला त्यांनी सीट अवेलेबल नाही. Intake zero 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 झिरोच दाखवत होते. मग जर तुमच्याकडे जागा नाहीये मग तुम्ही पाचवा राऊंड आमची समजूत सांगायला काढला होता का? आमचा समजूत काढायला म्हणून तुम्ही पाचवा राऊंड झाला बा. आता ज्या ज्या ठिकाणी पूर आलेला आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं ऍडमिशन झालं नाहीये त्याच्यासाठी सरकारने काय तरतूद केलेली आहे? काहीच नाहीये. तुम्ही पाचवा राऊंड दिलाय, पण ज्या जागा तुम्ही मॅनेजमेंटच्या चौथ्या राऊंडनी भरल्यात त्या तुम्ही रिटर्न काढून घेणार आहेत का? नाही. मग तुम्ही जागा अवेलेबल करून द्या आमच्या, नाहीतर आमचं जे वर्ष वाया जाते त्याची नुकसान भरपाई द्या. आम्ही आमचं नुकसान का तर फक्त तुमचा गैरवापर तिथं चाललाय, गैर गैरव्यवहार तुमचा चाललाय, त्याच्यासाठी आम्ही आमचं नुकसान का बरं आम्ही आमचं नुकसान का करून घेऊ? तुम्ही आम्हाला एक तर नुकसान भरपाई द्या, नाहीतर कॉलेजमध्ये जागा द्या, नाहीतर डेट वाढवून द्या.
अ, कॉलेजमध्ये ऍडमिशन करून द्या किंवा डेट वाढवून द्या अशा प्रकारची मागणी विद्यार्थी करतायत. परंतु विषय हा आहे की ज्यावेळेस विद्यार्थ्यांची नावं यादीमध्ये येत होती त्यावेळेस डॉक्युमेंटच्या कारणावरून त्यांना ऍडमिशनला स्टे द्यायचा आणि त्यानंतर न कॅप राऊंड कंप्लीट झाले म्हणून त्यांचं ऍडमिशन नाकारायचं, अशा प्रकारचे हे प्रकार आहेत. हे प्रकार उघडकीस आल्यानंतर आता शैक्षणिक जी काही परिस्थिती आहे महाराष्ट्राची त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. विद्यार्थी उग्रपणे आंदोलन करणार, आमरण उपोषण करणार असा निर्धार करून इथं आलेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. परंतु या सगळ्यानंतर शासनाची जी काही भूमिका आहे, प्रशासनाची जी भूमिका आहे या आंदोलनाकडे किंवा या विद्यार्थ्यांच्या समस्याकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन हा महत्त्वाचा असणार आहे. NavaRashtra साठी पुण्यावरून निखिल सुक्रे.